ग्रामपंचायत कर्मचारी ग्रामसेवकांचा संप सुरू. जिल्हा परिषद समोर निदर्शने, ग्रामपंचायतचा कारभार ठप्प. आपल्या विविध मागण्यांसाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसह डाटा ऑपरेटर व ग्रामसेवकांच्या संपाला सोमवारपासून प्रारंभ झाला. या संपात जिल्ह्यातील सुमारे चार हजार ग्रामपंचायतीतील कर्मचारी व सातशे दहा ग्रामसेवक सहभागी झाले आहेत. दरम्यान ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या संपाला सरपंचांनी देखील पाठिंबा दिला आहे. यामुळे जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीचा कारभार ठप्प झाला. गावातील स्वच्छतेची देखील कामे बंद राहिली. दरम्यान संपाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील पंचायत समितीसमोर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांमार्फत ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसाठी वेतन श्रेणीबाबत नेमलेल्या अभय यावलकर समितीने दिलेल्या अहवालाची अंमलबजावणी करण्यासाठी सरकार टाळाटाळ करत असल्याचा निषेधार्थ तसेच वाढीव वेतनाची रक्कम दोन हजार अठरा पासून मिळावी, उत्पन्न व वसुलीची अट रद्द करावी, राहणीमान भत्ता शासनाने द्यावा आदी मागण्यांसाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वतीने नागपूर अधिवेशनावर मोर्चा काढण्याचा व संपावर जाण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी सोमवारपासून संपाला सुरुवात केली. या संपात कर्म ग्रामपंचायत कर्मचारी संघटना, संगणक परिचालक संघटना, ग्रामसेवक यांच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांना निवेदन देण्यात आले. या शिष्टमंडळात प्रकाश कांबळे, महादेव जंगम, कृष्णात पाटील, सतीश भोसले, संतोष जाधव, अमित नलगे, प्रदीप कांबळे, ग्रामसेवक संघटनेचे N K Kumbhar, Babasaheb Kapse, Chandrakant Suryavanshi, R M Patil, Rajiv Bhopale, Kolhapur जिल्हा संगणक परिचारक संघटनेचे प्रकाश कांबळे, विशाल चिखलीकर, तानाजी पाटील, सरपंच संजय कांबळे आदीसह ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या तर्फे राज्यव्यापी काम बंद आंदोलन आज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार बावीस ते वीस डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत सर्वच प्रकारचे म्हणजे पाणी पुरवठा विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, तसेच ग्रामपंचायतचे सर्व विभाग हे काम बंद आंदोलन करून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी सर्वजण इथं सज्ज झालेले आहेत. हे आंदोलन अतिशय तीव्र पद्धतीने होणार असून या आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या प्रशासनानं मान्य कराव्यात अशी आम्ही प्रशासनाला विनंती करत आहोत. त्याचबरोबर आमच्या मागण्या ज्या आहेत या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषद कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन श्रेणी मिळावी, त्याचबरोबर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतरही देखील त्यांना निवृत्ती वेतन लागू व्हावे, त्याचबरोबर उपदान लागू व्हावे, त्याचबरोबर भविष्य निर्वाह निधी या ई पी एफ खात्यावर याप्रमाणे संघ म्हणजे संलग्न करावा, त्याचबरोबर सुधारित किमा किमान वेतन लागू करावे, त्याचबरोबर वेतनासाठी ज्या वसुलीची अट सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांवर लादली जाते ती रद्द करण्यात यावी, त्याचबरोबर आकृतीबंध जो ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा आहे तो सुधारावा, त्याचबरोबर जिल्हा परिषद सेवेत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांमधून दहा टक्के जागा जागा आरक्षित असतात, त्यामध्ये सुधारणा करून या जागा वीस टक्के आरक्षित करून वर्ग क्रमांक वर्ग तीन व वर्ग चारच्या देखील जागा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मधून रिक म्हणजे भरत्या भरण्यात याव्यात. त्याचबरोबर माहे मार्च दोन हजार ऑगस्ट दोन हजार ऑगस्ट दोन हजार वीस ते मार्च दोन हजार बावीस पर्यंतचा वेतनातील थकीत जो फरक आहे तो तात्काळ कर्मचाऱ्यांच्या अकाउंटवर अदा करण्यात यावा, अशा विविध प्रकारच्या मागण्या या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या संपातून आम्ही व्यथा आमच्या मांडत आहोत. या सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या व्यथा आणि त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात अशा आम्ही प्रशासनाला विनंती करून करत आहोत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.